2024 मध्ये झालेल्या महाराष्ट्र विधानसभा निवडणुकींकडे सर्वांचंच लक्ष होतं. ही निवडणूक म्हणजे महाविकास आघाडी विरुद्ध महायुती अशी लढत होणार हे लोकांना वेगळं सांगण्याची गरज नव्हती. ऍक्च्युली झालं पण तसंच. पण या सगळ्यामध्ये एक पक्ष होता ज्याच्याकडे लोकांचं लक्ष होतं, तो म्हणजे Raj Thackeray यांचा महाराष्ट्र नवनिर्माण सेना. बऱ्यापैकी लोकांना असं वाटत होतं की मनसेला 1-2 सीट्स मिळतील. राज ठाकरेंना वाटत होतं की ते जास्त सीट जिंकतील, पण तशी वस्तुस्थिती ऍक्च्युली नव्हती. पण त्यांच्या पारड्यात काहीच पडलं नाही, त्यांना 0 सीट मिळाला. त्यांचा एकमेव आमदार जो मागच्या वेळी होता तो देखील यावेळेस पडला. राज ठाकरेंनी आपल्या स्वतःच्या मुलाला उभं केलं होतं, तो देखील पडला. हे असं का झालं याच्या खोलात आता जाण्याची गरज नाहीये, कारण त्याची कारणं आपल्याला माहिती आहेत. एक म्हणजे ते कुठल्याही अलायन्स बरोबर नव्हते, दुसरं म्हणजे त्यांचा स्टँड क्लिअर नव्हता. पण हे जे झालंय याच्यामुळे मनसेवर काय अफेक्ट होऊ शकतं, त्याच्यावर कसा याचा परिणाम होऊ शकतो, याच्याबद्दल आज थोडंसं जाणून घेऊ. नमस्कार, मी आकाश खांडके आणि तुम्ही पाहताय Just Politics. आपल्याला माहिती आहे की इलेक्शन कमिशन म्हणजेच भारतीय निवडणूक आयोग ही जी संघटना आहे, हा जो आयोग आहे तो पॉलिटिकल पार्टीजना मॉनिटर करतो, इलेक्शन कंडक्ट करतो. त्याच्या काही क्रायटेरिया आहेत. एखाद्या पक्षाला रिजनल पार्टी किंवा नॅशनल पार्टी हे रेकग्निशन मिळवण्यासाठी किंवा टिकवण्यासाठी काही क्रायटेरिया फुलफिल करावा लागतो. त्या क्रायटेरियात मनसे यावेळेस बसलेलं नाहीये, त्यामुळे कदाचित त्यांचं चिन्ह हे जाऊ शकतं. द हिंदूच्या एका वृत्तानुसार मनसेला या निवडणुकीमध्ये 1.88%च मतं पडली, जी खूप कमी आहे. एखाद्या पक्षाला रिजनल पक्ष म्हणून जर मान्यता आपली टिकवून ठेवायची असेल तर त्याला किमान 1 सीट आणि 8% मतं किंवा 2 सीट आणि 6% मतं किंवा 3 सीट आणि 3% मतं हे मिळवणं गरजेचं आहे. हे जर मिळालं तरच तो पक्ष एक रिजनल पक्ष म्हणून रेकग्नाइज होतो आणि जो पक्ष रिजनल पक्ष म्हणून रेकग्नाइज होतो त्या पक्षाकडे आपलं चिन्ह राहतं. आपल्या सर्वांना माहिती आहे की मनसेचं आत्ताचं चिन्ह हे रेल्वे इंजिन आहे. अजून तरी इलेक्शन कमिशनने त्यांच्यावर कोणतीही ऍक्शन घेतलेली नाहीये, पण द हिंदूच्या वृत्तानुसार कदाचित येत्या काळात त्यांच्यावर ऍक्शन होऊ शकते आणि त्यांचं हे चिन्ह जाऊ शकतं. जर असं झालं आणि त्यांचं जर चिन्ह गेलं तर ही लढाई राज ठाकरेंसाठी येत्या काळात खूप अवघड होणार आहे. आपण आत्ताच बघितलं की शिवसेनेचं चिन्ह गेलं, उद्धव ठाकरेंना मशाल घेऊन लढायला लागलं आणि त्याचा त्यांना खूप मोठा फटका बसला. आजच्या काळात सोशल मीडियाच्या काळात लोकांपर्यंत चिन्ह पोहोचवणं खूप सोपं आहे असं आपल्याला वाटतं, पण वस्तुस्थिती तशी नाहीये. शहरांमध्ये हे करणं सोपं आहे, पण खेड्यापाड्यांमध्ये दुर्गम भागात जी लोक आहेत त्यांच्यापर्यंत सोशल मीडिया तेवढं पोहोचलेलं नाहीये, तेवढं इफेक्टिव्हली तिथे लोक इंटरनेट वापरत नाहीत. त्यामुळे त्यांना पारंपरिकरित्या जे चिन्ह माहिती आहे ते त्याच चिन्हाचं जाऊन बटन दाबतात. त्यामुळे भरपूर लोकांनी ज्यांना उद्धव ठाकरेंना मतं द्यायची होती त्यांनी देखील जाऊन धनुष्यबाण दाबला असं म्हटलं जातं. त्यामुळे जर मनसेचं चिन्ह गेलं तर त्यांना जे चिन्ह अवेलेबल आहे ते आपल्या कॅन्डिडेट्सना द्यावं लागेल आणि त्यांचा प्रचार करणं खूप अवघड होऊन जाईल. कारण आतापर्यंत मनसे म्हणजे रेल्वे इंजिन म्हणजेच Raj Thackeray असं जे समीकरण बसलं ते कुठेतरी तुटण्याची शक्यता आहे. तुम्हाला आमचे व्हिडिओज कसे वाटतात हे आम्हाला नक्की सांगा. आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.